रविवारी मध्यरात्री audi कारनं दोन कार आणि एका दुचाकीला धडक दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे आणि यामध्ये कार आणि दुचाकीचं नुकसान झालं असून कारमधले प्रवासी किरकोळ जखमी झाले. ही audi car Bhajap प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंच्या कुटुंबियांशी संबंधित असल्याची माहिती मिळते. तर यावरून सुषमा अंधारेंनी निशाणा साधलाय. आश्चर्य आहे की आरटीओनं गाडीचा नंबर न नोंदवता ही गाडी सोडून दिली. चंद्रशेखर बावनकुळेंसाठी कायदा वेगळा का, असा सवाल अंधारेंनी केलाय. तरी गाडी माझ्या मुलाची, याची चौकशी होईल असं बावनकुळे म्हणाले आहे. या धक्कादायक अपघातामध्ये अनेक कार्सना धडक, काही कारला धडक बसलेली आहे आणि या बाबतीत आता चौकशीची मागणी होते.
Nagpur च्या रामदासपेठ भागामध्ये रात्रीच्या 12:30 वाजता पांढऱ्या रंगाच्या ऑडीने 3 ते 4 गाड्यांना धडकवलं. ज्या गाड्यांना ठोकलं त्या गाड्यांमध्ये असणारे लोक आणि इतर नागरिकांनी एकत्रित येऊन या ऑडीमधल्या दोघांना खाली उतरत भरपूर चोप दिला. साहजिक आहे, बावनकुळे साहेबांचा मुलगा गाडीत आहे म्हटल्यावर कोण एवढी मोठी रिस्क उचलून कामगिरी करणार आहे बरं? होय, मी थेट चंद्रशेखर बावनकुळे यांचा मुलगा संकेत बावनकुळे यांचं नाव घेते. ही गाडी जमा करून या गाडीतली जी माणसं आहेत आणि प्रताप कामदार जो या गाडीचा मालक आहे याला सुद्धा ताब्यात घेणं गरजेचं आहे.
गाड्या उडवल्यात असा थेट आरोप केलाय.
माझ्या मुलाच्या नावाने ती गाडी आहे आणि पोलिसांनी पूर्ण चौकशी केली पाहिजे, कुणालाही वेगळा न्याय लावू नये आणि पोलीस इन्क्वायरीमध्ये जे जे दोषी असतील त्यावर ती कारवाई केली पाहिजे. मी कुठल्याही पोलीस यंत्रणेशी आतापर्यंत बोललो नाही. त्यांना जे आढळेल CCTVमध्ये किंवा जे काही त्याच्यामध्ये गुन्हा दाखल होईल तो सर्वांसाठी न्यायसारखा असला पाहिजे, कोणी राजकारणाचा असो कोणी असो.